सर्व <clears throat> मंचावर सर्व पक्षाचे, <clears throat> शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, रवींद्र पाठक साहेब, त्याचप्रमाणे पांडुरंग पाटील साहेब, सर्व जिल्हा अध्यक्ष, सर्व <clears throat> जिल्हा उपप्रमुख, तालुका अध्यक्ष उपस्थित, या जमलेला प्रचंड जनसमुदाय, या ठिकाणी मी मनापासून <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो. पालघर जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम या ठिकाणी झाले, अनेक कार्यक्रमाला या ठिकाणी आले, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये साहेब आपण सर्वप्रथम या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला आपण पहिल्यांदा या ठिकाणी आलात आणि या प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी आपण या गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काय आपण या ठिकाणी पालघर जिल्ह्याच्या एकंदर सर्वांगीण विकासासाठी विशेषतः माननीय मुख्यमंत्री महोदय व महायुती सरकारने या जिल्ह्यासाठी भरपूर या ठिकाणी निधी दिलेला आहे. लोकसभा क्षेत्रात प्रमुख जिल्हा मार्गापासून ते राज साहेब, मी या ठिकाणी आपल्याला सतशः मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो की गेल्या अनेक वर्षापासून साहेब वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाण्याचं प्रचंड टंचाई त्या ठिकाणी होती, परंतु सूर्या पाणी प्रकल्पाच्या विविध टप्प्यामुळे वसई विरार या मुंबई त्याचप्रमाणे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांची या ठिकाणी पाण्याची तहान साहेब आपण या ठिकाणी भागवलेली आहे. आणि त्यामुळे पालघर जिल्ह्यातील 76 ग्रामपंचायतींना या ठिकाणी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी निकाली निघालेला आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून साहेब पालघर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला सार्वजनिक आरोग्य सेवा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून 200 बेडचे हॉस्पिटल साहेब आपण या पालघर जिल्ह्याला आपण दिल्याबद्दल सगळ्या नागरिकांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवून साहेबांचा या ठिकाणी आपण मनापासून त्यांना आपण धन्यवाद दिला पाहिजे. कारण पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार मोखाडा असेल, विक्रमगड असेल, तलासरी असेल, डहाणू असेल किंवा पालघरच्या पूर्व पट्ट्यातील अनेक लहान बालकंही कुपोषणाने त्या ठिकाणी दगावत होती. आणि म्हणून एखादा मोठा आघात झाला, एखादा ॲक्सिडेंट जर झाला तर त्याला मुंबई आणि गुजरातशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून या ठिकाणी 200 बेडचे रुग्णालय, त्याचबरोबर साहेब या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्याला एक वैद्यकीय महाविद्यालय याप्रमाणे आपण महाविद्यालय दिल्यामुळे साहेब या ठिकाणी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. इथूनच जवळजवळ 200 खाटाचे ट्रामा केअर सेंटर, त्याचप्रमाणे जव्हार येथे जवळजवळ या ठिकाणी पुन्हा आपण या ठिकाणी जव्हार तालुक्यातील कुपोषण आणि त्या ठिकाणी स्थलांतर याचा विचार करता साहेब, आपण 200 खाटांचं बेड त्या ठिकाणी हॉस्पिटल आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. जिल्ह्यातील सफाळे असेल, नवघर असेल, कामन असेल, तारापूर असेल, खोडाळा असेल आणि या भागातील रुग्णालयांचे या ठिकाणी आपण श्रेणीवर्धन या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, भाईंदर आणि वसईच्या दरम्यानचा आपला तो <clears throat> त्रासदायक जो प्रवास होता साहेब, त्या ठिकाणी 180 प्रवासी व 30 वाहन क्षमता असलेली रो सेवा या ठिकाणी आपण या ठिकाणी केलेली आहे. साहेब, मी मनापासून या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना मी धन्यवाद देईन की वसई विरार महानगरपालिका क्षेत्रासाठी घन कचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प तसंच केंद्रीय नगर विकास मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या माध्यमातून साहेब, आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून 1001 कोटी रुपये त्या ठिकाणी वसई विरार महानगरसाठी आपण प्राप्त केलेला आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टी भागासाठी सातपाटीच्या प्रसिद्ध मासेमारी बंदरासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून 354 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हायवे लगत 10 पादचारी आणि 3 उड्डाणपूल या ठिकाणी मंजूर झालेले आहे. आणि आता व्हाईट टॅपिंगचे काम करण्यासाठी साहेब, केंद्रीय मंत्री <clears throat> Nitin Gadkari साहेबांनी साहेब आपल्याला 600 कोटी रुपये व्हाईट टँकसाठी त्या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. माझी आपल्याला एक विनंती आहे की या जव्हार, मोखाडा, विक्रमगड या आदिवासी तालुक्याच्या विकासासाठी साहेब, जर आपल्याला खरी प्रगती करायची असेल तर या ठिकाणी उमरोडी आणि उमरोडी ते इगतपुरी या ठिकाणी केंद्र सरकारच्या प्रदाकडे या ठिकाणी एक रेल्वेचा आराखडा आपण त्या ठिकाणी आपण पाठपुरावा केलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी उमरोडी ते विक्रमगड, जव्हार, मोखाडा आणि इगतपुरी या रेल्वेसाठी आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं साहेब, वसईला पासपोर्ट कार्यालय या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहे. MMRDAच्या माध्यमातून साहेब या ठिकाणी कांदर आपलं मारंबळपाडा ते त्या ठिकाणी टेंभी खोडावे हा 5 किलोमीटरचा जो ब्रिज आहे साहेब, MMRDAच्या माध्यमातून आपण त्या 5 किलोमीटरचा ब्रिजसुद्धा त्या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. साहेब, माझी आपल्याला एक कळकळीची विनंती आहे, मुंबई मेट्रोची हद्द मीरा भाईंदर ते वसई विरारपर्यंत त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि साहेब, MMRDAचा एरिया आपण डहाणूपर्यंत त्या ठिकाणी जर आपण केला तर निश्चितच त्या ठिकाणी या जिल्ह्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपला चांगली प्रगती होऊ शकेल.
साहेब, या जिल्ह्यामध्ये पेसा अंतर्गत अनुषंगाने पालघर जिल्ह्याला 50-50% आदिवासी आणि बिगर आदिवासी असे सर्वांकष आरक्षण या ठिकाणी जे लागू केलं तर या ठिकाणी आदिवासी आणि बिगर आदिवासी या दोघांना त्या ठिकाणी त्याचा चांगला त्या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि म्हणून या संदर्भामध्ये या ठिकाणी साहेब 1200च्या आसपास शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून ट्रायबल ॲडवायझरी कमिटीमार्फत आदिवासी क्षेत्राचे आरक्षण निश्चित करून आदिवासी तरुणांच्या पेसा भरतीचा मार्ग या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी मोकळा होईल. पुनश्च या ठिकाणी आपण हे राज्य या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, आपण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून वयोश्री योजना, लेक लाडकी योजना आणि महिला बचत गट यांचं सक्षमीकरणाच्या माध्यमातून साहेब आपण या ठिकाणी या योजनेचं या ठिकाणी आपण जाहीर करावं, जेणेकरून या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हजारो महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिला बचत गटाचं या ठिकाणी आपण जाहीर करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. साहेब, या ठिकाणी हा प्रचंड जनसमुदाय आपण गेल्या 1.5 वर्षामध्ये जी कामं केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे हा आकर्षित या ठिकाणी झालेला आहे. साहेब, आपण आमच्या सर्व कार्यकर्त्यांवरती आपण जो विश्वास व्यक्त कराल त्या विश्वासाला साहेब तडा जाऊ देणार नाही अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.